नमस्कार. संसदेने आज Immigration and Foreigners विधेयक हे मंजूर केलं. राज्यसभेमध्ये आज त्याची चर्चा झाली आणि पारित करण्यात आलं. लोकसभेमध्ये ते आधीच मंजूर करण्यात आलं होतं. सोशल माध्यमामध्ये आपण सगळीकडे वक्फ संशोधन विधेयकाच्या बंद बाबतीत चर्चा ऐकत आहोत, पण हे जे आज राज्यसभेमध्ये बिल मंजूर करण्यात आलं ते देशात अस्तित्वात असलेले चार कायदे रद्द करून ते मंजूर करण्यात आलेले आहेत. पासपोर्ट कायदा, परदेशी लोकांची नोंदणीचा कायदा, परदेशी लोक कायदा, इमिग्रेशन कॅरियर्स लायबिलिटी ॲक्ट असे चार कायदे रद्द करून हे इमिग्रेशन अँड फॉरेनर्स विधेयक आज मंजुरी देण्यात आली. आपल्या देशामध्ये शिक्षण संस्थेमध्ये बाहेरचे विद्यार्थी येतात. आपण मेडिकल टुरिझमला आत्तापर्यंत वाव देत आलेलो आहोत, त्याच्यामुळे परदेशातून लोक आपल्याकडे इलाज करायला मोठ्या संख्येने येतात, नर्सिंग होममध्ये मोठ्या संख्येने येतात. जर इथे येणारा एखादा व्यक्ती हे जास्त काळ राहिला असेल तर त्याला शिक्षेचं प्रावधान या बिलामध्ये आहे. एखादा फॉरेनर एखाद्या ठिकाणी वारंवार व्हिजिट करत असेल आणि त्याच्याकडनं काही चुका झाल्या असतील तर त्यालासुद्धा शिक्षेचं प्रावधान आहे आणि ती जागा सील करण्याचा, बंद करण्याचा अधिकारसुद्धा सरकारला आहे. मग शिक्षेचं प्रमाण काय आहे? तर जे आधी फार कमी होतं, पन्नास हजार रुपयापर्यंतचा दंड आणि काही वर्षाची शिक्षा होती, आता ते सात लाखापर्यंतचा दंड आणि पाच वर्षाची शिक्षा हा या विधेयकामध्ये मंजूर करण्यात आली आहे. आपण भाजप एकीकडे धोरणामध्ये असं म्हणते की नाही, अतिथी देवो भव. तुम्ही काही दिवसापूर्वी झालेल्या सगळ्या ग्लोबल संमेलनं जे भारतात झालेत त्याच्यात सगळीकडे लिहिलं होतं वसुधैव कुटुंबकम, म्हणजे सगळ्या आपल्या झोपडपट्ट्यांना हिरवे पडदे लावून झाकण्यात आले होते, ते दाखवायचं नाही असं त्यांनी ठरवलं होतं. आणि वसुधैव कुटुंबकम, हं, हे विश्वची माझे घर, हे जग हे जग एक कुटुंबासारखं आहे असं सांगत भाजपाने बऱ्याचशा दिल्ली, पुणे, मुंबई, बँगलोर, हैदराबाद अशा बऱ्याच ठिकाणी हे संमेलनं घेतलीत, कॉन्फरन्सेस घेतल्यात. पण मग कृतीमध्ये काय आहे? तर कृतीमध्ये गृहमंत्री असं म्हणतायत की हे भारत हे काही धर्मशाळा नाही, मान्य, पण या Immigration and Foreigners बिलाच्या इंटेंटमध्ये किंवा याच्यामध्ये जर आपण गेलात तर आपल्याला असं दिसते की तुम्ही एका समुदायाला टार्गेट तर करत नाही आहात ना. म्हणजे आपण संशोधन केलंच पाहिजे, कायद्यामधल्या ज्या उणीवा आहेत त्या दूर केल्याच पाहिजेत, पण हा सगळा जर गोंधळ तुम्ही एन आर सीच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसला सुरू झालेला असेल तर आजपर्यंत तो सुटलेला नाही. अठराशे कोटीच्या वर पैसे खर्च करून सुद्धा आसाममध्ये तुम्ही आधी जे सांगत होतात की चाळीस लाख, नंतर सव्वीस लाख किंवा नऊ लाख, एकोणीस लाख, हे असे बरेचसे लोक आहेत की ज्यांना आज ते भारताचे नागरिक आहेत की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुम्ही सेन्सस घेत नाही आहात. यावर्षी सुद्धा तुम्ही फक्त सहाशे कोटी सेन्सससाठी मंजूर केले आहेत. म्हणजे ज्या पूर्वी जेव्हा सेन्सस झाला तेव्हा पाच हजार कोटीपर्यंतचा निधीचं आवंटन झालं होतं. यावेळेस फक्त तुम्ही सहाशे कोटी तिथे आवंटित केले आहेत. म्हणजे याचाच अर्थ असा की तुम्ही सेन्सस याही वर्षी घेणार नाही आहात. आणि मग विरोधी पक्षनेते जातगणनेचं बोलतायत, पण या जातगणना केल्यानंतर तुम्ही काय करणार आहात किंवा जातगणतीची मागणी करतायत तर जातगणना केल्यानंतर तुम्ही काय करणार आहात हे सुद्धा विरोधी पक्ष बोलत नाहीत. आणि आजच्या या इमिग्रेशन बिलाच्या संदर्भामध्ये तर कुठलेच कुठेच आपल्याला चर्चा दिसत नाहीत. आपण <clears throat> welfare state तर राहिलेलो नाही आहोत, पण आपण पोलीस स्टेटकडे चाललो आहोत का अशी शंका मात्र निर्माण होते. Double state, double engine, double धोका हे मात्र खरं आहे. महाराष्ट्रात सुद्धा असं डबल इंजिनचं सरकार आहे जे जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली जनतेला असुरक्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.